वर्किंग प्रेसिडेंट मूदस्सर शाह यांच्या नेतृत्वाखाली भारत जोडो पार्टीच्या संघटन विस्ताराला वेग. जावेद शाह यांची युवा प्रदेश सचिवपदी नियुक्ती. महाराष्ट्रात युवक संघटन मजबूत करण्याच्या दिशेने भारत जोडो पार्टीचा महत्त्वपूर्ण निर्णय. भारत जोडो पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष इंजिनिअर नासर नासिर अली यांच्या दूरदृष्टीपूर्ण आणि सर्वसमावेशक नेतृत्वाखाली पक्षाची संघटनात्मक रचना अधिक मजबूत होत असून महाराष्ट्रात पक्षविस्ताराला नवसंजीवनी मिळत आहे. राज्यात संघटन बांधणीची जबाबदारी समर्थपणे सांभाळणारे माजी प्रदेश उपाध्यक्ष तथा सध्याचे कार्याध्यक्ष वर्किंग प्रेसिडेंट मूदस्सर शाह यांच्या प्रभावी नेतृत्वामुळे पक्षाशी नव्या कार्यकर्त्यांचा ओघ वाढत आहे. मूदस्सर शाह यांच्या सक्रिय कार्यशैलीमुळे विशेषतः युवकांमध्ये पक्षाबद्दल मोठ्या प्रमाणात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून संघटन विस्ताराला वेग आला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाने महाराष्ट्रातील युवा नेतृत्व अधिक सक्षम करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर मूदस्सर शाह यांच्या सूचनेनुसार जावेद शाह यांची युवा प्रदेश सचिव महाराष्ट्र या महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. युवकांना पक्ष धोरणांशी जोडणे, संघटन वाढवणे आणि नव्या नेतृत्वाची फळी उभी करणे या दृष्टीने ही नियुक्ती अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. नियुक्तीनंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना जावेद शाह म्हणाले, मूदस्सर शाह साहेबांनी प्रदेश उपाध्यक्षापासून ते वर्किंग प्रेसिडेंट पदापर्यंत संघटन मजबूत करण्यासाठी केलेले कार्य प्रेरणादायी आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील युवा संघटन अधिक बळकट करण्यासाठी मी पूर्ण ताकदीने काम करेन. मूदस्सर शाह यांच्या अनुभवी नेतृत्वामुळे राज्यातील पक्ष संघटनांना नवे बळ मिळत असून आगामी काळात पक्षाला अधिक उंचीवर नेण्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या प्रशासकीय कौशल्याचा आणि संघटनात्मक अनुभवाचा लाभ पक्षाला सातत्याने मिळत असल्याचे पदाधिकाऱ्यांनी नमूद केले. पक्षाकडून जारी करण्यात आलेल्या अधिकृत पत्रकात मूदस्सर शाह यांच्या माजी प्रदेश उपाध्यक्ष म्हणून केलेल्या कार्याचा तसेच सध्याच्या वर्किंग प्रेसिडेंट म्हणून असलेल्या प्रभावी भूमिकेचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील युवकांना पक्षाशी जोडण्याच्या दिशेने जावेद शाह यांची नियुक्ती हा एक महत्त्वपूर्ण टप्पा असल्याचेही पत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे.